आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांच्या उपस्थितीत काही अत्यंत महत्वाचे एमओयू झाले आहेत यामध्ये विशेषतः ग्रीन हायड्रोजन या विषयात जवळपास दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे करार आम्ही केलेले आहेत ज्यामध्ये एन टी पी सी जी केंद्र सरकारची आहे एन टी पी सी ग्रीन एनर्जी ऐंशी हजार कोटी आवाडा ग्रीन हायड्रोजन पन्नास हजार कोटी रिन्यू इ फ्युएल्स सहासष्ट हजार कोटी आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स पंचवीस हजार कोटी एल एन टी ग्रीन टेक दहा हजार कोटी जे ग्रीन हायड्रोजन पंधरा हजार कोटी आणि वेल्सपन गोदावरी टू एकोणतीस हजार कोटी असे जवळपास दोन लाख शहात्तर हजार सातशे कोटी रुपयाचे हे करार आहेत ज्यातनं त्रेसष्ट हजार लोकांना रोजगार मिळणार आहे आणि महाराष्ट्र हा ग्रीन हायड्रोजनमध्ये सगळ्यात अग्रणी राज्य म्हणून या करारांमुळे होणार आहे आपण सगळ्यांनी नावं देखील बघितली असतील सगळ्या देशातल्या अतिशय महत्वाच्या कंपन्या आहेत की ज्यांनी महाराष्ट्रासोबत हा करार केलेला आहे महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजनमधलं पॉलिसी करणारं पहिलं राज्य ठरलं आहे आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही इन्व्हेस्टमेंट आज महाराष्ट्रामध्ये येते याच्या व्यतिरिक्त एक अजून महत्वाचा एमओयू आज आपण या ठिकाणी केला आहे तो म्हणजे आर्सेलर मित्तल निप्पॉन स्टील एएमएनएस जी आज जगातली सगळ्यात मोठी स्टीलची कंपनी आहे यांच्यासोबत आपण जवळपास सहा मिलियन टनचा त्या ठिकाणी स्टील प्लांटचं एमओयू यू केलेला आहे आणि जवळपास सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही या स्टीलमध्ये देखील येणार आहे त्यामुळे आजचा दिवस हा मोठ्या गुंतवणुकीचा तर आहेच पण त्याच्यासोबत एक तिसरा अतिशय महत्वाचा कार्यक्रम आज आम्ही जो या ठिकाणी घेतला ज्याच्यामध्ये मित्राच्या वतीने आम्ही एग्रिकल्चर व्हॅल्यू चेन असा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे कृषी मूल्य साखळी ज्याच्यामध्ये मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण स्मार्ट सारखा प्रोग्राम सुरू केला होता आणि त्यातनं जे काही कृषी क्षेत्रात काम करणारे खरेदीदार आहेत किंवा एफ पी ओज आहेत यांचाशी करार करून शेतकऱ्यांसोबत मूल्य साखळी विकसित करायची ज्यातनं शेतकऱ्यांना इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी मिळते त्यांच्या मालाला त्या ठिकाणी भाव मिळतो आणि हा प्रयोग आपल्याकडे चांगला यशस्वी झाला आज अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वीस नवीन मूल्य साखळी तयार करण्याच्या संदर्भात देशातल्या चांगल्या उद्योजकांसोबत आणि सोबत आज आपण त्या ठिकाणी करार केलेला आहे यासोबत म्हणजे अमेझॉन सारखा एक प्लॅटफॉर्म की जो देखील आपल्याशी करारामध्ये आलेला आहे आणि आपल्या भारतीय प्लॅटफॉर्म जे आहेत हे देखील आपल्यासोबत करारबद्ध झालेले आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांना व्हॅल्यू चेनच्या माध्यमातून उत्तम प्रोडक्शन करण्याकरता सीड देण्यापासनं तर त्यांचा माल विकत घेऊन मार्केटपर्यंत पोचवणे आणि त्यांना योग्य मूल्य देणे या संदर्भातला कार्यक्रम आज आपण पार पाडलेला आहे आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात वर्ल्ड बँकेच्या मदतीने आपण बाळासाहेब ठाकरे स्मार्ट प्रोग्राम सुरू केला होता त्या प्रोग्रामच्या अंतर्गत आता या मूल्य साखळ्या या ठिकाणी काम करतील आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत